महाराष्ट्रात आहे पाच हजार वर्षापूर्वीचा असा गणपती जिथे गणेशासोबत एका राक्षसाचीही पूजा होते. महाराष्ट्रातील गणपती मंदिरांबद्दल तुम्ही खूप ऐकलं असेल, पण chatrapati sambhajinagar जिल्ह्यातल्या शेंदूरवादा गावात वसलेल्या या गणपतीची गोष्ट काही वेगळीच आहे. तब्बल पाच हजार वर्षांचा पुरातन वारसा लाभलेल्या या देवस्थानाला sinduratmak ganpati म्हणून ओळखले जाते. या नावामागे एक अद्भुत आख्यायिका दडलेली आहे. गणेश पुराणातील कथेनुसार द्वापार युगात sindurasur नावाच्या एका शक्तिशाली दैत्याने लोकांना प्रचंड त्रास दिला होता. तेव्हा गणपतीने त्याचा वध करून त्याला मुक्ती दिली. म्हणूनच आजही या मंदिरात गणपती बरोबरच त्या शेंदुरासुराचीही पूजा केली जाते आणि त्याला नैवेद्य अर्पण केला जातो. ही अनोखी परंपराच या मंदिराला देशभरातील इतर मंदिरांपेक्षा वेगळी ठरवते. चला तर पाहूया पब्लिक माईकच्या आजच्या व्हिडिओमध्ये या गणपतीबद्दल सविस्तर माहिती. गणेशाने केला दैत्याचा वध म्हणून नाव सिंदुरात्मक. या गणपतीची गोष्ट एकदम खास आहे. गणपती पुराणानुसार जुन्या काळात इथे sindurasur नावाचा एक राक्षस लोकांना खूप त्रास देत होता. सगळीकडे हाहाकार माजला होता. तेव्हा गावकऱ्यांनी गणपतीला साकडं घातलं आणि प्रार्थना केली. गणपतीने त्या राक्षसाचा वध केला, पण विशेष म्हणजे त्याचा उद्धारही केला. म्हणूनच या गणपतीला sinduratmak ganpati असं म्हणतात. आजही इथे गणपती सोबत त्या शेंदुरासुराचीही पूजा केली जाते आणि त्याला नैवेद्य दाखवला जातो. काय वेगळी आणि अनोखी परंपरा आहे ना.
गणरायाची आख्यायिका तसं कधी बघितलं गेलं आपण तर जो sindurasur नावाचा राक्षस होता त्याचं ह्या भूतलावरती खूप मोठं अत्याचार असं चाललेलं होतं आणि ती प्रार्थना श्री गणरायाचरणी बऱ्याचशा भाविक भक्तांनी केलेली होती आणि इथं अशी गणरायाला विनंती केली की बाबा ह्या शेंदुरासुराचा काहीतरी बंदोबस्त करा, आमचं राहणं मुश्किल झालेलं आहे. त्यामुळं गणरायांनी त्याला इथं बोलवून या भूमीमध्येच युद्ध केलेलं आहे. गणरायाचं आणि शेंदुरासुराचं युद्ध या ठिकाणी झाल्यामुळं sindurasur इथं मारल्या गेलेला आहे. मारल्या जाताच्या पहिले शेंदुरासुरांनी गणरायाला एक वरदान मागितलं होतं की बाबा मी तुम्हाला शरण येतो आहे, पण त्याच्यासाठी मला वरदान असं द्या की तुमच्या पहिले माझं दर्शन झालेलं आहे. आपण या मूर्तीजवळच बघतो आहे की सर्वप्रथम पायरीला श्री शेंदुरासुराची मूर्ती आहे आणि त्यानंतर श sinduratmak ganpati दिसत आहे आपल्याला. या आख्यायिकानुसारच या गावाला प्रसिद्धी आलेली आहे.
मूर्तीचा पुरातन वारसा आणि मंदिराची भव्यता. इथली गणपतीची मूर्ती ही खूप खास आहे. सहा ते आठ फूट उंच असलेली ही मूर्ती वाळूच्या एकाच दगडातून बनलेली आहे. या मूर्तीची सर्वात मोठी खासियत म्हणजे ही दक्षिणमुखी आहे.
जी खूप दुर्मिळ मानली जाते. मंदिराच्या समोर एक मोठं भगीरथी तीर्थकुंड आहे. भाविक या तीर्थाच्या पाण्याने बाप्पाला अभिषेक करतात आणि आपल्या मनातल्या इच्छा बोलून दाखवतात.
ही भागीरथी तीर्थ मधुनाथांनी स्थापन केलं. कसं केलं की त्यांना काशीला नेण्याकरतानी काही हे गोसावी आले, ते ते म्हणे काशीला चला म्हणे, हे आपण तीर्थ करू, पण हे म्हणे माझं इथंच तीर्थ आहे. तर त्याच्यामुळे त्यांनी ही भागीरथी तीर्थ स्थापन केलं आणि त्या गोसाव्याचा कमंडलू तिथं हरला होता, तो इथं सापडला. भागीरथी म्हणजे तीर्थ पवित्र आहे.
हे मंदिरही साधंसुधं नाही आहे हा, हे पूर्णपणे दगडांनी बनलेलं आहे आणि याची रचना अष्टकमानी पद्धतीची आहे. मंदिरावर कोरलेल्या शिलालेखांवरून कळतं की जवळपास अडीचशे वर्षापूर्वी म्हणजे सतराशे चौऱ्याऐंशी साली राजभोज यांनी मंदिराचा जीर्णोद्धार केला होता. या वास्तूकडे पाहिल्यावर आपल्याला आपल्या पूर्वजांची कला आणि स्थापत्य कलेची कल्पना येते. भक्तीचा संगम आणि संत परंपरेचं नातं. या मंदिरात भक्तीचा मोठा संगम पाहायला मिळतो. एकोणीसशे चौऱ्याहत्तर सालापासून इथे दर महिन्याच्या संकष्टी चतुर्थीला गणपती अथर्व शीर्ष मंडळाद्वारे सहस्त्रावर्तन करण्याची परंपरा सुरू आहे. गणेशोत्सव असो वा चतुर्थी, इथे भक्तांची मोठी गर्दी असते. या गणपती मंदिराच्या अगदी जवळ संत कवी मध्व मुनीश्वर यांची समाधी आहे. त्यामुळे या जागेला एक वेगळंच पावित्र्य लाभलेलं आहे. महाराष्ट्रात जसा पुण्याचा दगडूशेठ, मुंबईचा लालबागचा राजा आणि अष्टविनायक प्रसिद्ध आहे, त्याचप्रमाणे हा sinduratmak ganpatiही आपल्या पुरातन वारशामुळे आणि अफाट श्रद्धेमुळे ओळखला जातो. chatrapati sambhajinagar शहरापासून फक्त पस्तीस किलोमीटरवर असलेलं हे ठिकाण खऱ्या अर्थाने श्रद्धा आणि इतिहासाचं सुंदर संगम आहे. भाविकांची अढळ श्रद्धा. येथे येणारे भाविक सांगतात, हा गणपतीचा वारसा आमच्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. या मंदिराची प्राचीन परंपरा आणि आमची श्रद्धा यांचं एक वेगळं नातं आहे.
गणपती बाप्पाची जी मूर्ती आहे, ह्या मूर्तीला स्वतः ब्रह्मदेवाने स्थापन केलं आहे. तुम्ही पाहू शकता, या मंदिराला आठ दरवाजे आहे. जो अष्टदिशेचं दिक अष्टदिक्पाळाचं प्रतिनिधित्व करतो असा गणपती बाप्पा आहे. आणि असंख्य चतुर्थीला मध्ये आधी गणपतीच्या दहा दिवसामध्ये इथं चांगल्या प्रकारे नियोजन असतं. तरी सर्व महाराष्ट्रातील तमाम भाविक भक्तांनी चतुर्थीला मध्ये आधी ह्या गणपतीच्या दहा दिवसामध्ये सगळ्यांनी येण्याचं आव्हान गावकऱ्यांतर्फे तसंच प्रतिष्ठानतर्फे समितीतर्फे मी करतो.
या पवित्र भूमीला भेट दिल्यावर आपला इतिहास, पुराण परंपरा आणि भक्तिभाव या सगळ्या गोष्टींचा अनुभव एकत्र येतो. शेंदूरवादाचा sinduratmak ganpati खऱ्या अर्थाने एक न विसरता येणारे पवित्र तीर्थस्थान आहे. या सिंदुरात्मक गणपतीची कथा तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी पाहत राहा Public Mic. Public माईकच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.